हा, काढा काढा. हा, काढ. हा, घे घे. हा, दाखव पैसे, दाखव पैसे, ते हातात दाखव पैसे.
पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर वाहन चालकांना अडवून पैसे वसूल करणाऱ्या ट्रॅफिक वॉर्डनला संतप्त नागरिकांनी बेदम चोप दिलाय. उर्से टोल नाक्याजवळ हा संपूर्ण प्रकार घडलाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत हा संपूर्ण परिसर येतो. उर्से टोल नाक्याच्या जवळ वाहतूक नियोजनासाठी या ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यांनीच वाहन चालकांना अडवून पैसे वसूल केल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी त्याला चांगलाच चोप दिला. नागरिकांचे फटके पडताच या वॉर्डनने रडायला सुरुवात केली. इतकंच नाही तर मला माझ्या साहेबांनी वसुली करायला सांगितलं अशी कबुलीही त्याने दिली आहे. सोमवारी दुपारी हा संपूर्ण प्रकार घडलाय.
साहेबाचं नाव सांग ना. ए, अरे साहेबाचं नाव सांग तुझ्या.
ऐक, तुला तू स्टेटमेंट बदललं तर तुला
सत्यपाल इंगळे, तू एक्सप्रेसला गाडीवाल्यांकडनं एंट्री घेतो.
प्रत्येक बसवाल्याकडून एंट्री घेतो. प्रत्येक बसवाल्याकडून घेतो एंट्री हा.
साहेबाचं नाव सांग.
बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात.
बडे साहेबांनी सांगितलं का? सर का?
बरोबर आहे ना? 2 मिनिटं.
आणि ऐक ना भाऊ.
वाल्यांचं नाही, तू घेतले ना पैसे, मी बघितलं पैसे बिशे घेतले आणि त्या बडे साहेबांनी सांगितलं ना. ठीक आहे? हो.
हे बडे साहेब आहेत, हे बडे साहेब स्वतः वॉर्डननी सांगितलं, बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे की हा तुम्ही पैसे घ्यायला सांगताय म्हणून.
हा, तुझ्या PI ला फोन कर. पैसे कसे घेतो?
तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र ट्रॅफिक नियमन करण्याऐवजी हा ट्रॅफिक वॉर्डन गाड्या अडवून त्यांच्याकडून पैसे वसूल करत होता. परराज्यात मिळणाऱ्या टुरिस्ट गाड्या आणि पुणे जिल्हा वगळून इतर गाड्या हा वॉर्डन अडवत होता. तुमच्या गाडीवर 5000 रुपये ई चलान टाकत आहे अशी धमकी द्यायचा आणि त्यानंतर 1000 रुपये द्या आणि निघून जा अशी मांडवली तो करायचा. हा प्रकार पाहून सुरुवातीला काही नागरिकांनी त्याला विचारणा केली, मात्र त्याच्याकडे उत्तर नसल्याने संतप्त नागरिकांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर मात्र नागरिकांचे फटके पडताच हा वॉर्डन रडायला लागला. इतकंच नाही तर साहेबांच्या आदेशानेच आपण वसुली करत होतो अशी कबुली या ट्रॅफिक वॉर्डनने देऊन टाकली.
तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? 2 मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? हा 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 हा, बरोबर आहे. बघा समोर पैसे आहेत हा, ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे इथं पैसे घेतात. हा हा, त्याच्यात त्याला दाखवलं. हा, घे त्याला. हा. कसं काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
पैसे कुणाचे?
तुम्ही ऐकताय का सगळं?
पैसे घेणाऱ्या ट्रॅफिक वॉर्डनने वाहतूक पोलिसाचे नाव घेतल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी आपला मोर्चा त्या वाहतूक पोलिसाकडे वळवला आणि त्या वाहतूक पोलिसाला विचारणा केली. नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे देताना वाहतूक पोलिसाचीही त्रेधातीर पीठ उडाली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पिंपरी चिंचवड पोलिसांकडेही पोहोचला. त्यानंतर या प्रकरणी पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी चौकशीचे आदेश दिले. चौकशी अंती संबंधित वाहतूक पोलिसाचे निलंबन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर संबंधित वॉर्डनला नोकरीवरून काढण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त पाटलांनी दिली आहे. मात्र या घटनेने पोलीस खात्याची प्रतिमा आणखी मलिन झाली आहे.